नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तुळजापूर ड्रग्ज प्रकरण, दहा हजार पानांचे दोषारोपपत्र दाखल, चौदा आरोपींना अटक, एकवीस आरोपी अद्यापही फरार. हेमलता पाटील यांचा शिंदे गटाला रामराम, दीड महिन्यापूर्वीच केला होता प्रवेश, नाशिकच्या राजकारणात खळबळ. भाजप दोन हजार चौतीस मध्ये देशात नवे संविधान आणणार, नवीन संविधान निर्मितीची प्रक्रिया सुरू, हर्षवर्धन सपकाळांचा खळबळजनक दावा. अजित पवारांवर लक्ष ठेवायला खास अधिकारी एकनाथ शिंदेंची कोंडी, रोहिणी खडसे यांची महायुती सरकारवर जोरदार टीका. आणि हवामान खात्याकडून गुड न्यूज, यंदा अल निनोची शक्यता नाही, मान्सून जोरदार बरसणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या फेक एन्काउंटरची ऑफर दिल्याचा दावा करत निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. कासले यांनी या प्रकरणात महाराष्ट्र पोलिसांना आपल्याला पकडून दाखवण्याचे आव्हानही दिले आहे. निलंबित P S I Ranjit Kasle यांनी काही दिवसांपूर्वी मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती असा दावा केला होता. यासाठी आपल्याला पन्नास कोटी रुपयांची ऑफर देण्यात आल्याचेही ते म्हणाले होते. यावेळी त्यांनी कुणाचेही नाव घेतले नव्हते, परंतु आता त्यांनी मंगळवारी जारी केलेल्या एका नव्या व्हिडिओत ही सुपारी आपल्याला धनंजय मुंडे यांनीच दिल्याचा दावा केला आहे. बीड जिल्ह्यात बांगलादेशी लोकांकडून मोठ्या प्रमाणावर बोगस जन्म प्रमाणपत्र काढल्याचा आरोप करत भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी याचा छडा लावण्यास सुरुवात केली असून या प्रकरणी गेल्याच आठवड्यात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काही जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. तर आज किरीट सोमय्या यांनी परळी येथे दाखल होत परळी तालुक्यातही तब्बल एक हजार दोनशे चौवेचाळीस जन्म प्रमाणपत्र हे बोगस असल्याने ते रद्द होणार असल्याचे त्यांनी सांगितले. सोमय्या यांनी सकाळी तहसीलदार यांच्यासोबत या प्रकरणी चर्चा केली, तर दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास किरीट सोमय्या हे पोलिसात पोहोचले. या प्रकरणातील दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी सोमय्या म्हणाले की येथील एक हजार दोनशे चौवेचाळीस बोगस प्रमाणपत्र तात्काळ रद्द होणार आहेत. नायब तहसीलदारांनी हे बोगस प्रमाणपत्र दिले असून हे प्रमाणपत्र देताना बोगस सह्या, काहींमध्ये पत्तेच नाहीत, काहींमध्ये फोटो नाहीत, अशा अनागोंदी पद्धतीने हे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी परळी नगर परिषदेला एक हजार दोनशे चौवेचाळीस जन्म नोंदणी देण्याचे आदेश दिल्याचेही म्हटले आहे. सोमय्या यांच्या या आक्रमक भूमिकेनंतर या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी स्वतः परळीचे तहसीलदार हेच फिर्यादी होणार आहेत. दरम्यान माजलगाव आणि गेवराई तालुक्यातही असाच प्रकार घडल्याचे भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी म्हटले आहे.
परभणी शहरासह जिल्ह्यातील विविध पक्ष, संस्था, संघटनांद्वारे काल सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पूर्णाकृती पुतळ्यास हजारो नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात महापालिका प्रशासनाने सुंदर विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली होती. तर पोलीस प्रशासनाने या परिसरातील वाहतुकीवर निर्बंध आणत संपूर्ण मार्ग नागरिकांकरिता खुला केला. सोमवारी सकाळी आठ वाजता या परिसरात भारतीय बौद्ध महासभेद्वारे पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून त्रिशरण व पंचशील घेण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, समता सैनिक दलाचे अधिकारी, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, सरचिटणीस डी वाय खेडकर, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे यांनी यासाठी पुढाकार घेतला. तर सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि आता जिल्हा हादरून टाकणारी बातमी. आज मंगळवार दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास भाजपाचे माजलगाव तालुका सरचिटणीस बाबासाहेब प्रभाकर आगे यांच्या खुनाच्या घटनेने माजलगाव शहर हादरले. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी माजलगाव शहराच्या बाहेरून जाणाऱ्या बायपास रोडवर बाबासाहेब आगे यांचा नारायण शंकर फपाळ हा हातात कोयता घेऊन पाठलाग करत होता. आगे हे जीवाच्या आकांताने पुढे पळत होते. तर अखेर माजलगाव बस स्थानकापासून जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्राच्या बाजूला रोडवर फपाळ याने बाबासाहेब आगे यांना गाठलेच आणि काही कळण्याच्या आत नारायण फपाळ याने आगे यांच्यावर कोयत्याने सपासप वार केले. प्रत्यक्षदर्शीनुसार फपाळ याने अगोदर आगे यांच्या पोटात आणि नंतर दोन वार डोक्यात केले. त्यानंतर फपाळ तिथून पसार झाला. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून आगे यांना गंभीर जखमी अवस्थेत माजलगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. तर हल्ला केल्यानंतर आरोपी नारायण शंकर फपाळ याने पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केले. दरम्यान अनैतिक संबंधातून नारायण फपाळ याने ही हत्या केल्याचे बोलले जात आहे. तर दिवसाढवळ्या झालेल्या हत्येच्या थरारक घटनेने माजलगाव शहरासह संपूर्ण बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरून गेला आहे. पाहुयात या संदर्भात माजलगाव ठाण्याचे पोलीस निरीक्षक नेमकं काय म्हणाले ते.
आज अ, रोजी आम्ही अ, दुपारी दोन वाजता पोलीस स्टेशन माजलगाव शहर येथे हजर असताना बातमीदारी बातमीदाराने माहिती दिली की अ, शाहूनगर बी जे पी कार्यालयाच्या बाजूला एका इसमाला मारहाण चालू आहे. त्या ठिकाणी आम्ही गेलो असता इसम नामे बाळासाहेब प्रभाकर आगे, राहणार किट्टी आडगाव, हा आम्हाला जखमी अवस्थेत अ, त्या ठिकाणी मिळून आला. त्यामुळे आम्ही त्याला तात्काळ अ, उपचारकामी ग्रामीण रुग्णालय रुग्णालय माजलगाव या ठिकाणी घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेले आहे.
अ, सदर गुन्ह्यातील आरोपी नारायण शंकर फपाळ, राहणार बेलोरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, अ, हा स्वतःहून पोलीस स्टेशनला आला आणि त्याने अ, गुन्हा केल्याची माहिती दिल्यानंतर त्याला सध्या ताब्यात घेतले आहे आणि त्याच्या अटकेची परिस्थिती प्रक्रिया सध्या सुरू आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. आणि आता बातमी माणुसकीला काळीमा फासणारी. बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नात्याला काळीमा फासणारी अत्यंत हीन घटना समोर आली आहे. एका जन्मदात्या पित्यानेच आपल्या अकरा वर्षीय चिमुरडीवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना शुक्रवार रोजी घडली. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका गावातील दाम्पत्यामध्ये घरगुती कारणावरून वाद निर्माण झाले होते. या वादातून आरोपीची पत्नी पुण्याला निघून गेली होती, तर मुलगी एकटीच घरी होती. शुक्रवारी रात्री राहत्या घरातच नराधम पित्याने पोटच्या मुलीवरच अत्याचार केला. सदरील प्रकार हा मुलीची आई पुण्यावरून आल्यानंतर समोर आला. पीडितेच्या आईने याबाबत नेकनूर पोलीस ठाण्यात जाऊन नराधम पित्याविरोधात तक्रार दाखल केली. त्यानुसार आरोपी विरोधात बाललैंगिक अत्याचार कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या नराधम आरोपी हा नेकनूर पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेमुळे नेकनूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बीड येथील आदर्श प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती डोके मॅडम होत्या. तर यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक, प्राध्यापक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व शाळेतील विद्यार्थी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची ओळख आपल्या मनोगतातून व्यक्त केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.